कामठी तालुक्यातून वाहणाऱ्या कन्हान नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली असून सध्या पूरस्थिती निर्माण झाली आहे. प्रशासनानं नदीकाठावरील गावांना आणि नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. नागरिकांनी शक्यतो नदीकाठी जाऊ नये यासह खबरदारी घ्यावी असं आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आलं आहे. कामठी शहरालगत वाहणाऱ्या कन्हान नदीचं पात्र तसंच महादेव घाट परिसरात मोठ्या प्रमाणात नागरिकांची वर्दळ असते. त्यात हरतालिका, गणेश विसर्जन या ठिकाणाहून केलं जातं. सध्या नदीला खूप जास्त पाणी असल्यानं पूरस्थिती निर्माण झाली आहे. अशावेळी नागरिकांनी विसर्जन करणे, मोबाईलच्या माध्यमातून सेल्फी काढणे तसंच सहज म्हणून नदीकाठावर जाण्यास प्रशासनानं मनाई केली आहे. तर नागरिकांनी योग्य ती खबरदारी घ्यावी, शक्यतो नदीकाठी जाऊ नये असं आवाहन प्रशासनासह स्वयंसेवी संघटनांनी केलं आहे.
मागच्या काही दिवसाच्या विश्रांतीनंतर पाऊस पुन्हा सक्रिय झालेला आहे. दोन चार दिवसामध्ये अतिवृष्टीमुळे कन्हान नदीचा पात्र हे पूर्ण भरून आलेलं आहे आणि एम पी मध्ये जे पाऊस होत आहे त्या कारणाने एम पी मधून येणारी ही नदी nagpur जिल्ह्यातली सगळ्यात मोठी नदी, जिचं पात्र पूर्ण तुडुंब भरत आहे. मी नागरिकांना आवाहन करतो, जे एक दिवसाचे गणेशजी, दोन दिवसाचे गणेशजी जे विसर्जन करण्यास येत आहे त्यांना नम्रपणे आवाहन करतो की नदीच्या पात्रामध्ये लहान मुलांना स्वतःही काळजी घेऊन गणपती बाप्पाचं विसर्जन करावे आणि आम्ही जे बॅरिकेड्स वगैरे जे लावलेले आहे याला जास्त ओलांडून नदीच्या पात्रामध्ये येण्याची सगळ्यांना मनाई करायची आहे. जे ज्यांच्यासोबत जे आलेले आहे त्यांना सगळ्यांना मनाई करत आहे शेवटी. आणि आम्हाला काही राहिला ज्यांना विसर्जन करायचं, आम्ही एक धीवर समाज संघटना आहे, त्यांच्या मुलांना पाच सहा मुलांना इथं ठेवलं, त्यांच्या हातामध्ये गणपती बाप्पांना देऊनच नंतर विसर्जन करायचं.